अ, मी सचिन उपेंद्र पाठक, कनिष्ठ प्रशासन अधिकारी, पंचायत समिती भुसावळ. अ, आज दिनांक एकतीस एक सव्वीस रोजी मौजे साकरी, तालुका भुसावळ या गावात दिनांक सत्तावीस एक दोन हजार सव्वीस रोजी ज्या दोन अ, मुलींची विहिरीत ढकलून निर्घृण हत्या करण्यात आलेली होती, त्या संदर्भात विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आलेले होते. त्यासाठी मला निरीक्षक म्हणून नेमण्यात आले होते. आज आज ग्रामसभा साडेनऊ वाजता शांततेत पार पडली. ग्रामसभेमध्ये ग्रामस्थांनी अ, संबंधित आरोपींना, अ, जे कोणी पकडले गेलेले आहेत आरोपी, त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी आणि त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी ठराव पारित केला. सदर ठरावाला कोणीही विरोध केला नाही फाशीच्या शिक्षेबाबत. अ, तसंच गावामध्ये महिलांच्या सुरक्षिततेसाठी दक्षता समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. सदर दक्षता समिती ही अ, वेळोवेळी महिलांचे संरक्षण तसेच टार्गेट कोणी मुलं असतील अ, त्यांना समज देईल, महिलांच्या की कोणी कोणाची छेडखानी करू नये. अ, मुलींनी गावात स्कार्फ बांधून गावातून जाताना महिलांनी स्कार्फ बांधून जाऊ नये, जेणेकरून अ, कुठली महिला गेलेली कुठे हे ओळखणे थोडंसं सोपं जाईल, अ, ही मागणी करण्यात आली. आणि तसंच अ, यासाठी सदरचा खटला फास्टॅग कोर्टात चालवून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेब अ, यांची नियुक्ती करण्याची मागणी आजच्या ग्रामसभेत करण्यात आलेली आहे. आणि तसेच ग्रामस्थांनी याबाबतीत जर का आरोपींना पाठीशी घालण्याचा कोणी प्रयत्न केल्यास आंदोलनाचे पाऊल उचलण्यात येईल याबाबत सांगण्यात आले.
मी एफ I R वाचतोय. एफ I R मध्ये काय गुन्हे, त्यानं काय केलंय, त्याचा जाब काय घेतलाय, आपल्या सगळ्यांच्या मनात प्रश्न आहे, त्याला काय विचारणा केली?